नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण तालुक्यातील ग्रामपंचायतच्या सरपंच पदाच्या सरपंच पदाचे आरक्षणाची सोडत गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता पंचायत समिती कार्यालय फलटण या ठिकाणी संपन्न होणार आहे. सध्या महाराष्ट्रातील सर्व ग्रामपंचायतच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडण्याचा कार्यक्रम सध्या राज्यभरात सुरू आहे. फलटण तालुक्यातील ग्राम एकशे एकतीस ग्रामपंचायती ज्यांचा कार्यकाल काही ग्रामपंचायतींच्या निवडणुका ह्या आठ नऊ महिन्यापूर्वी नऊ महिन्यापूर्वी नऊ महिन्यानंतर होणार आहेत. यामध्ये तालुक्यातील तब्बल अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायतींच्या निवडणुका होणार आहेत. तर त्या अगोदर आता काही दिवसातच बावीस ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे आणि यानंतरच्या टप्प्यातील ज्या काही एकतीस ग्रामपंचायती आहेत त्यांचेही सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत अगदी चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता फलटण पंचायत समिती कार्यालय या ठिकाणी संपन्न होणार आहेत. खरं तर लवक पहिल्यापासून ज्या सर्व एकशे एकतीस ग्रामपंचायती आहेत या सर्व ग्रामपंचायतींच्या सरपंच पदाचे आरक्षण अगदी पहिल्यापासून एकदम फ्रेशमध्ये आरक्षण सोडत होणार आहेत. यापूर्वीचं कोणतंही या ठिकाणी झालेले आरक्षण त्यासाठी लागू राहणार नाही. एकशे एकतीस ग्रामपंचायतीमधील निम्म्या ग्रामपंचायतीवरती पन्नास टक्के महिला याप्रमाणे या आरक्षणाची सोडत होणार आहे. सातारा जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबतचे आदेश दिले असून आता चोवीस एप्रिल रोजी सकाळी साडे दहा सकाळी दहा वाजता फलटण पंचायत समिती कार्यालयात या आरक्षणाची सोडत होणार असून आता फलटण तालुक्यातील सर्व राजकीय पुढाऱ्यांना या ठिकाणी याबाबतची उत्सुकता लागून राहिलेली आहे. कारण सरपंच पदाचे आरक्षण सोडत होणार आहे आणि पहिल्यांदाच थेट सरपंच पदांच्या निवडणुका संपन्न होणार आहेत. यामध्ये अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायतींच्या निवडणुका या डिसेंबर दो दोन हजार पंचवीस रोजी या निवडणुका होणं अपेक्षित आहे आणि याचमुळे हे आरक्षण सोडत अतिशय महत्त्वपूर्ण आहे. फलटण तालुक्याचा जर विचार केला तर फलटण तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष त्याचबरोबर राजेगट या दोन गटांची मोठी ताकद आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाची आता हळूहळू ताकद वाढवण्यासाठी तालुका प्रमुख शिवेंद्र शिवरूपराजे खर्डेकर हे सध्या प्रयत्नशील आहेत. त्याचबरोबर फलटण तालुक्यामध्ये शिवसेना, राष्ट्रीय समाज पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, आर पी आय, त्याचबरोबर इतर पक्षही या ठिकाणी कार्यरत आहेत, काँग्रेसही या या ठिकाणी कार्यरत आहेत. यामुळे चोवीस एप्रिल रोजी या सरपंच पदाचे आरक्षण निश्चित एकदा झाल्यानंतर फलटण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती मोर्चे बांधणीला गती येणार आहे. कारण गेल्या पाच वर्षाचा जर विचार केला तर काही ग्रामपंचायती ज्या अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायती होत्या यांच्या आरक्षणाची सोडत ही निवडणुकीनंतर झाली होती. यामुळे मोठी या ठिकाणी अडचण निर्माण झाली होती. सरपंच पदाचा उमेदवारी कोणाला द्यायची हे गाव पुढाऱ्यांना ठरवताना मोठ्या प्रमाणावरती अडचणीचा सामना करावा लागला होता. यामुळे यामुळे आता ही सरपंच पदाच्या आरक्षणाची सोडत अगदी अगोदरच काही बावीस ग्रामपंचायतींना तर जेमतेम आता काही महिनाभरापूर्वी निवडणुका जाहीर होतील, मात्र अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायतींना तर तब्बल सात ते आठ महिने या ग्रामपंचायतींची सोडत होत आहे. तर त्यानंतरच्या एकतीस ग्रामपंचायती तर अगदी अडीच वर्षानंतर निवडणुका होणार आहेत. यामुळे या आरक्षणाकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष सध्या लागून राहिले आहे. आपल्या गावचे आरक्षण काय निघणार हे या ठिकाणी आता गाव पुढाऱ्यांचं लक्ष लागून राहिले असून पंचवीस चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता गुरुवार दिनांक चोवीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजता फलटण पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये याबाबतचे आरक्षण निश्चिती होणार आहे आणि यानंतर फलटण तालुक्यामधील राजकीय वातावरण तापण्याला सुरुवात होणार आहे. याकडे संपूर्ण गाव पुढाऱ्यांचं लक्ष लागून राहिले आहे. Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या घडामोडीकडे आमचं बारीक लक्ष राहणार आहे. तुर्तास आपण या ठिकाणी थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltan यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला काय वाटतं हे या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.